बरं व्हायला आलोय आहे का नाही?
हो.
आणि वेळच्या वेळेला आपण काय करायला पाहिजे? औषध घेतली पाहिजेत, तपासण्या केल्या पाहिजेत, बरोबर आहे का नाही?
हो. हां.
हा, आणि मग शेवटी कार्यक्रम पण करून घेतला पाहिजे.
निदान. हां.
हा काय तपासणीनं आणि औषधं खाऊन माणसं बरी होत्यात का?
नाही होत.
मग नाही होत, नाही होत.
हजार भर दे. बरं.
चला तुम्ही म्हणाल तेवढी औषधं माझ्याकडे फुकट नाही, म्हणाल पाहिजे तेवढी घेऊन जायचं. खावानी बरं होऊन दाखवा बरं. पहिल्यांदा काय लागतंय माहिती आहे का? इच्छा, बरं व्हायची इच्छा पाहिजे तरच माणूस बरा होतो.
हां.
पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं.
माझी इच्छा पाहिजे हो. पॉझिटिव्ह म्हणजे काय? आज पॉझिटिव्ह निगेटिव्ह माहिती नाही. पॉझिटिव्ह म्हणले घाबरतात कोरोनापासून. तुम्ही पॉझिटिव्ह म्हणा म्हणजे <laughs> मला सुद्धा वडून नेतील. आमची माणसं म्हणतील तू तेवढा आत शिर पहिला, चार पाचशे लोक पोट भरतात तुझ्या जीवावर, म्हणणार तू तेवढा आत जा. जरासं जरासं शांत करा मोबाईलला. तर कसं आहे, इच्छा पाहिजे हो. इच्छा असेल तर मार्ग दिसेल, इच्छा नसेल तर नुसतं शाळेत आपलं लिहिलेलं असते बघा त्या भिंतीवरती फळ्यावरती, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. मार्ग आहे हो, पण तुमची बरं व्हायची इच्छा पाहिजे ना. मार्ग आम्ही आहे.
हां.
चला काय पाहिजे सांगा, आम्ही तुमच्या सोबत आहे, सदैव सोबत राहील. काय वाटेल ते करायला पाहिजे. दुनियात काय हाय नाही बघून सगळं आणायला लागू दे, आम्ही तयार आहे. पण तुम्ही तयार आहे का बरं व्हायला?
आहे
हा, व्हायला पाहिजे. पॉझिटिव्ह एनर्जी पाहिजे.
हो, हो.
कोरोना पॉझिटिव्ह नाही, अशी पॉझिटिव्ह पाहिजे हो.
आहे.
त्याला कसं आहे माहिती आहे का, इच्छा असेल तर मार्गदर्शन दिसेल.
हो.
इच्छा पाहिजे, इच्छा पाहिजे आणि कारण नको, निमित्त नको.
बरं.
माणसं कशा माहिती आहे का, लय निमित्त काढतात. तुम्ही लय भारी बोलताय हो, खरं माझं गुडघं दुखत्यात, त्याला काय करू? म्हणजे आम्ही बोललेलं सगळं पाण्यातच पाण्यातच. मला सांगा, एका मिनिटातच गुडघा दुखायला सुरू झाला का? एका दिवसातच वजन वाढलं का?
नाही.
हळूहळू हळू हे मायनर पॉयझन सारखं असते. शरीराला कुठली गोष्ट एका दिवसात होत नाही,
हं.
होत नाही असं. हा, हे होतंय कधी हो का? तुम्ही जर काय अनावश्यक खाल्लं तर अचानक काहीतरी होऊ शकतं.
हं.
पण जर समजा आपल्याला व्यवस्थित आहार असेल, खाणं व्यवस्थित आहे, व्यायाम आहे, तर त्याला अटॅक पण लवकर येत नाही, त्याला पॅरालिसिस होत नाही, नसा ऍक्टिव्ह राहतात, मेंदू ऍक्टिव्ह राहतो, मेंदूतले काय द्रव आहेत ते ऍक्टिव्ह राहतात. आणि ते ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी हसत खेळत राहिलं पाहिजे. माणसं हसत म्हणून नाहीत बघा बरीच. ठराविक लोक बघितलं तर असं वाटतं याला मुळव्याध आहे का काय कोणाला, सदानी कदा तोंड हसल्यानं. काय ओळखायचं, कसं ओळखायचं? हसायला काय पैसे लागतात का?
नाही.
दवाखान्यात जायला पैसे लागतात, हसायला काय पैसे आहेत सांगा? आणि माणूस आता काय स्वस्त राहिला नाही. आमचे उंडे सर म्हणतात लाख रुपये घातल्याशिवाय बाहेर येत नाही आणि पाच लाख रुपये घातल्याशिवाय वर जायचं नाही.
हे ठरलेलं आहे. म्हणून विनंती करतो, पाया पडतो सगळ्यांच्या, औषध मुक्त व्हायचं आहे ना तर आज बघा इच्छा व्यक्त करायची. आज इच्छा, आज माझी बरी व्हायची इच्छा आहे, काय तर खायची इच्छा झाल्यावर खाता की नाही आणून? हा खातो की नाही आपण? मग बरं व्हायची इच्छा का तुम्ही व्यक्त करत नाही? परमेश्वर लगेच तुमची इच्छा पूर्ण करेल. बरोबर आहे की नाही? आपण काय वाईट केलं नाही कुणाचं, त्यामुळे इच्छा मागायची तर चांगली मागायची. आमच्या इकडे एक म्हातारी होती. देव तुमच्यासोबत चोवीस तास आहे, आत्मा हा परमेश्वर आहे, आहे ना तुमच्यासोबत? आत्मा गेल्यावर काही शरीराला किंमत आहे का? पण आत्मा राहण्यासाठी आत्मा हा परमेश्वर आहे आणि परमेश्वर ज्या शरीरात राहतोय ते शरीर तुम्ही घाणेरडं ठेवता, त्याला औषध खायला घालायची, त्याला दारू पाजायची, त्याला काय वाटेल ते देव आहे म्हणतात, त्यात काय पाहिजे ते भरता. हो का, देवानं ही दिलेली प्रॉपर्टी ही जर तुम्ही परफेक्ट सांभाळा, व्यवस्थित स्वच्छ व्यवस्थित सांभाळत ना, तुम्ही मरायच्या वेळेपर्यंत गोड तिखट आंबट खारट सगळं खाऊ शकता. पण ती जर नाही व्यवस्थित सांभाळली तर मग लगेच देव काय म्हणतो, याला जरा शुगर होऊ दे म्हणजे गोड खायचं बंद, जरा ह्याचं कोलेस्ट्रॉल होऊ दे, याला चमचमीत खायचं बंद. मग देव एक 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 तुम्हाला देत जातो. देव हाय नाही माहीत नाही, पण मी म्हणतो चला एक संकल्पना असेल, पण त्या संकल्पनेनं का असं आपण चांगले विचार करतो आणि शरीर चांगलं सांभाळतो ना, आणि ही प्रॉपर्टी आपण व्यवस्थित सांभाळली पाहिजे. हे आम्ही जमीन सांभाळतोय, काय काय सांभाळतोय, हे काय सोबत येणार नाही. तुम्ही मेलात की तिसऱ्या दिवशी तुमची फाईल बाहेर काढतात घरातून, पॉलिसी कुठली आहे का. असलं आयुष्य जगायचं नाही, भ्यायचं नाही. मेन म्हणजे आजपासून भीती काढून टाका, काय वाटतं ते होऊ दे, जे होईल ते होईल. चला खाऊन पिऊन पंचपक्वानाचं ताट परमेश्वरानं दिलं, जेवायला पाहिजे का नको? हे मी गोड खात नाही, तिखट खात नाही, आंबट खात नाही, मग गवत खा जा. हा काय खाणार काय तुम्ही? अहो माणसा इतक्या व्हरायटीज आहेत का कुठल्या प्राण्याला पक्षाला खायला आहे? भाजून खायला मिळतंय, तळून खायला मिळतंय, शिजवून खायला मिळतंय, मिळतंय का नाही? मग मग का खायचं नाही ते? हो का, मी असं म्हणत नाही की तुम्ही हे खावा ते खाऊ नका, सगळं सगळं खाल्लं पाहिजे बघा. आणि ते जिरवण्यासाठी फक्त व्यायाम केला पाहिजे, बस पचलं पाहिजे. व्यायाम केला ना काय होत नाही हो, कुठल्या नसा ब्लॉक होत नाहीत, काय नाहीत काय नाहीत. हे आम्हाला म्हणजे काय झालंय, सुख आलंय, समाधान नाही लोकांच्याकडे. जेवढा आहे तेवढ्या समाधान मानता का तुम्ही? चला पंधरा हजार वीस हजार पगार आहे, वीस हजार मध्ये समाधान मानता का? नाही. व्यवसायात पण तसंच आहे, मिळते त्यात माणूस समाधान नाही. एखाद्या माणसाच्या नावावरती एक पाच दहा एकर जमीन आहे, त्यांना दहा एकरावर समाधान मानावं का नाही? शंभर एकर झाली तरी ते समाधान मानत नाही. अजून कुठं कुणाची द्यायची आहे का म्हणून विचार, तुला काय वर न्यायची आहे का?
कशाला? अहो तू जगणार कधी? आणि वार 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 करत फिरायचं. चहा सुद्धा प्यायला माणसं पैसे घालत नाहीत. काय काय लोक चहा प्यायला एकेकाकडे पैसा आहे पण अंगावर कपडे घालत नाही नीट. काय घालायचे आहेत म्हणतात व्यवस्थित, काय चांगलं राहायचं आहे. हो का, मी म्हणत नाही की पाच हजार आणि दहा हजारचा घाला, पण जो आहे तो व्यवस्थित असावा. दोनशे तीनशे रुपयाचा शर्ट असू दे पण ओके असायला पाहिजे, हे समजलं पाहिजे. कपड्यावरून माणूस कळतो ना, स्वच्छ जुना आहे पण धुवून आहे, स्वच्छ आहे, आज शरीर स्वच्छ राहायला चालू होतंय. त्यात तुम्ही घालतानाच कोट जर समजा मळका घातला तर ते आतलं पण मळायला लागतंय. म्हणून विनंती करतो, विचार बदला, विचार बदला. बरं व्हायचं आहे ना सगळ्यांना? नक्की ना? मग हिंमत हिंमत ठेवायची, इच्छा व्यक्त करायची. आज इच्छा पाहिजे तुमची बरी व्हायची, आम्ही आहे तुमच्या सोबत. काय जरी झालं, काही होऊ दे, तुम्हाला फोन करायचा आणि घरगुती उपाय विचारायचा. आम्ही आहे म्हणजे मला बोलवत बसशील, माझी भेट व्हायची, माझ्या बायकोला भेटत नाही मी दोन दोन महिने. तुम्हाला भेटायचं म्हणजे लय अवघड आहे मला. मी मला स्वतःला वेळ कसा बसा, हो का, एवढं बिझी शेड्यूल आहे तरी सुद्धा मी दोन तास स्वतःला देतो व्यायाम करायला. बाकी बाकी कुठं बघत नाही. दोन तास व्यायाम आणि सहा तास झोप. चोवीस तासातले हे आठ तास मी माझाच काय, माझ्या बापाचा काय आणि माझ्या फॅमिलीचा कुणाचाच नसतो. सहा तास झोपताना मला कोण नाही म्हणायचं, निवांत झोपायचं. एकटाय म्हणायचं, काय कर्ज नाही हाय पण नाही म्हणायचं, हा तर झोप लागती. नाहीतर टू बी एच के घर, दोन बेडरूम आहेत, एका तर बेडरूम मध्ये गप झोपावं का नाही येड्यानं ह्यावरून पडावं, झोपत नाही. हॉलमध्ये फेऱ्या मारते, ह्याचं कधी फिटायचं, काय घेतलंय घर कसं व्हायचं, हे कसं करायचं, ते कसं करायचं, काय करायचं नाही, माळावर राहायला लागलं तर चालेल, पण टेन्शन घ्यायचं नाही. गाडी घ्यायची हप्त्याचं टेन्शन, मरणाचं टेन्शन घेताय तुम्ही, मरणाचं. गाडी घ्यायची हप्त्याचं टेन्शन घेतंय कुठलं, घेताना गाडी काय विचार करतोय, ॲव्हरेज कुठल्या गाडीला जास्त आहे, ॲव्हरेज देणारी गाडी, बरं ती किंमत बी कमी पाहिजे, ॲव्हरेज बी जास्त पाहिजे. पेट्रोल घालताना तुम्ही विचार करताय, गाडी घेताना विचार करताय, मग आरोग्य सांभाळायचं का विचार करत नाही, तो विचार करायला पाहिजे. आणि गाडी घ्यायचीच आहे ना, भारीतली घ्यायची, एवढी भारीतली घ्यायची, एवढी भारीतली घ्यायची गाडी, बस एकदम उच्च लेवलचे जे कंपनी आहेत ना ह्यांच्यातली कुठली तरी गाडी घ्यायची. नाहीतर इकडे घे बाळा, काय करायची, एकदम महागातली गाडी घ्यायची, वन फोर्थ भरायचं, लय भरायचं नाही, सगळंच फेडायचं नाही, वन फोर्थ भरायची घ्यायची. तीन महिने काय बँक तुमच्याकडे घेत नाही, पण तीन महिन्यात अशी तुबडायची, अशी तुबडायची, बायका पोरासनी घ्यायचं, इकडं फिर तिकडं फिर, सगळीकडे फिरायचं, जिकडं जात नाही तिकडं बी घालायचं. बायकोला म्हणायचं तू चालवी, ती म्हणजे येत नाही, ठोक कुठं तरी बस.
अहो ते काहीतरी लागल नवी गाडी न मोडू दे तिकडं स्क्रॅप मध्ये जाऊ दे, तू बस. हौस सगळ्यांची फेडून घ्यायची बघा तीन महिन्यात, तीन महिन्यात सगळी हौस फेडून घ्यायची. तीन महिन्यानं बँक दारात आली का नाही, गाडी बघितल्यावर पहिला विचार करायला पाहिजे काय करावे, जर न्यावी का नाही न्यावी, अशी गाडी नेऊन काय फायदा आहे, ते बँकेनं विचार करायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? त्यांना टेन्शन आलं पाहिजे की गाडी नेऊन आता काय करू. तिने हात जोडायला पाहिजे, म्हणा साहेब हो का तुमची गाडी काही नेत नाही मी, थोडं थोडं काय असं ना करून भरा, बरोबर आहे का नाही? आणि जरी समजा त्यातनं त्या बँकेनं नेलीच ओढून, बिनधास्त राहणे, नाहीतर शेजापाजाऱ्यांची तीच इच्छा असते जी गाडी बँकेनं ओढून न्यावी, त्यांची इच्छा पूर्ण झाली, आपली हाऊस फिटली, बँकेनं गाडी नेली, बँकेचंही कर्ज फिटलं, काय टेन्शन आहे? अशा टेन्शन घ्यायचं. म्हणून टेन्शन घ्यायनं हे टेन्शन जास्त होते बघ. टेन्शन घ्यायचं, व्यायाम करायचं नाही. माणसांना व्यायाम करायची कुणाला इच्छा नाही असं नाही, सगळ्यांना असते इच्छा, पण काय होते माहिती आहे, टेन्शनमुळे झोप नीट होत नाही, विचारानं मग ते विचार डोक्यात असले की कुठलंही काम नीट होत नाही. जेवताना सुद्धा विचार करायला लागला तर त्या अन्नाचं पाणी होऊन जाते, मग तुमच्या शरीराला त्याचा उपयोग होत नाही. जेवताना सुद्धा बरीच माणसं काय करणार आहे ह्यातनं सांग, दोन घास चावल्यात का नाही चावल्यात त्याने चपाती तशीच गिळली, सकाळी घासच बाहेर, <laughs> पचत नाही व्यवस्थित. हे केलंय कशासाठी, श्रवण क्रिया केली कशासाठी? परमेश्वरानं काय हलकी सिस्टीम बसवलेली नाही आपल्याला. तुम्ही शंका घेता ना शरीरावरती, अहो किती गडबडीत जेवा तुम्ही, खडा जातोय का बघू बरं, किती बाई किती स्वच्छ निवडू दे काय करू दे, एखादा चुकून जर खडा राहिला जातोय का दाढीखाली पटकन येतोय. सगळेच एक आणि एक, तुम्ही भात खाताना एक आणि एक तांदूळ जेवढा आहे ते सगळा चावता का हो? एवढ्यात एक दोन एक दीडशे शंभर दीडशे तरी तांदूळ येत असतील, पन्नास धरा, पन्नासच्या पन्नास वेळा तुम्ही घास चावता का हो? सांगा बरं, पन्नास घास चावता का तुम्ही? पण ते दोन तीन वेळा चौथ्यांदा चावा लागले लगेच बघा खडा येतो. चंद्र सूर्य डायरेक्ट दिसतात डोळ्यानं, लाखो लाखो किलोमीटर वरती आहे. ह्याच्यापेक्षा अजून काय सिस्टीम द्यायची आहे? आणि आम्ही काय करतोय, काय होते डोळे असेच होतात, ते ते तसंच होतंय, ती कंबरच दुखती, ती शुगरच झाली बघा, ती बीपीचाच त्रास झाला बघा. आम्ही त्याला काय काय करायला लागलोय त्याच्यावर शंका घेतोय. अहो दिवस रात्र हृदय चालू आहे. आज माझं वय छप्पन आहे, फिफ्टी सिक्स, दिवस रात्र छप्पन वर्ष झालं चालू आहे. कुठली आज एक कंपनी दाखवा की दिवस रात्र छप्पन वर्ष झालं एक मशीन चालू आहे, बंद पडलेलं नाही, असं आहे का मशीन आजपर्यंत कुठलं?
हो का, एक एक कंपनी शंभर दोनशे वर्ष झालं आहे, पण दोनशे वर्षापूर्वीचं मशीन अजून आहे का त्यात? शंभर वर्षापूर्वीच आहे का? अहो वीस वर्षात सगळं बदलायला लागतंय कंपनीत. दर वीस बावीस पंचवीस वर्षाच्या आत बदलायला, वीस वर्षाला बदलाव कंपनीत करायला लागतोय तर ती कंपनी टिकते आणि चालते पुढं दर वीस वर्षाला. मग ह्यात आहे का बदल केलाय का? छप्पन वर्षात ॲज it is आहे, काही नाही. फक्त एकच ह्याला खाद्य लागतंय, विचारांचं, योग्य विचारांचं. हिंमत पाहिजे. हिंमत असेल तर बघा तुम्हाला काय त्रास होत नाही हृदयाला. नाहीतर एक एक जण कशाच, ही आत्ताची पोरं आहेत ना, असं वाटतंय ना माळा माळा नेऊन का नाही, आता ते तुम्ही ओळखा, मी नुसतं सांगतो की पळवावी अशी वाटतात, टिंब टिंब करून अशी पळवावी वाटतात. काय सांगायचं, माझ्याकडे परवा एक जण आलं होतं, रडायलाच चालू. मी म्हटलं काय झालं रे बाळ, काय झालं? त्याच्यापेक्षा त्याच्या आईनं त्याचा भोंगा पसरला होता. तुला म्हटलं कुठल्या तर त्या सूतगिरणीच्या ह्याच्यावर खापरीवर बसवायला पाहिजे, वा करायला. म्हणून ती असती ना मिल, त्या मिलवरचा भोंगा कसा ओरडतोय तसा तिचा भोंगा चालू झाला. मी म्हटलं काय झालं ताई, काय झालं? माझं पोरगं बघा की हो आता मरता मरता मी वडून आणलंय कसं तरी, तुम्ही जागवा त्याला. मी म्हटलं बाळ काय झालंय? त्यानं रडायला चालू केलं. म्हटलं अरे काय झालंय काय? तर काय नाही काय नाही. काय झालं? आई म्हणली डिप्रेशनमध्ये आहे. मी म्हटलं काय झालं? म्हटलं काय दुखतंय का? नाही. काय रोग झालाय का? नाही. काय म्हणलं तुला कुठं काय कोण बोललंय का? काय झालं? काय नाही. मग काय झालंय? काय नाही. म्हणलं पुरीचं काय आहे का? जरा दोन थेंब जास्तच वाढले, डोळ्यातनं आणि पाणी गाळा गाळा वाढलं. मी समजलं की ह्याचा कार्यक्रम काय आहे ते. म्हणलं काय झालं? फोनच उचलत नाही. फोन उचलत नाही म्हणून ह्यो लागला रडायला. फोनच उचलत नाही म्हणलं, फोनच उचलत नाही, काय करावं काय कळलं. म्हणलं जा की घरला. हं, तिचा भाऊ गुंड आहे. अरे मग तू केलीसच कशाला पहिल्यांदा, जग मारलीसच कशाला? म्हणलं गुंड आहे माहिती होतं का नाही? होतं की, तरी बी डेअरिंग केलं. मग आता कर की डेअरिंग. नाही म्हणलं तसं नाही. म्हणलं गुंड आहे म्हणजे ना हो, त्याचं लय असं त्याचा वट आहे तिकडं. मग म्हणलं तू ग बस, त्याचा वट आहे तर काय झालंय का डिप्रेशनमध्ये? नाही कर, ती फोनच उचलत नाही, मॅसेजला रिप्लाय देत नाही. आता म्हणलं तिचं ठरलं असेल.